श्रोतेहो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. प्रतिभावंतांची पांढऱ्या कागदावरची काळी अक्षरं वेगवेगळे रंग लेऊन मोहक रूपात अवतरतात ते शुभेच्छापत्रातून. चटकन मनाला स्पर्श करणारा, भिडणारा आणि भावणारा मजकूर ही विशेषतः मराठी शुभेच्छापत्रांची खासियत. या बिलोरी शब्दांच्या दुनियेची खिडकी किंचित उघडून दाखवलीय आमच्या सहकारी माधुरी मयेकर पांगे यांनी. ऐकूया शुभेच्छा संदेशांच्या विश्वात.
हा किस्सा आहे तेंडुलकरचा किंवा त्याच्याचमुळे आवडू लागलेल्या क्रिकेटचा, खरं तर एका शुभेच्छापत्राचा. जाऊ दे, ऐका आणि तुम्हीच ठरवा. दोन हजार तीन सालातली गोष्ट. मराठी शुभेच्छा पत्रांच्या बहराचा तो काळ. मी एका कंपनीसाठी इनहाऊस रायटर म्हणून काम करत होते. या कामात तेव्हा फ्रीलान्सिंगमध्ये उत्तम पैसे आणि बऱ्यापैकी नाव मिळत असलं तरी मला मात्र त्या संपूर्ण प्रक्रियेत सहभागी व्हायला मनापासून आवडायचं. इनहाऊस रायटर म्हणून काम करतानाच ते शक्य व्हायचं. अर्थात पैसे त्यातही चांगले मिळायचे. दोन्हीतला फरक सांगू का? शुभेच्छापत्र कशी तयार होतात किंवा होत ते आधी समजून घेऊ. फ्रीलान्सिंग करताना तुम्हाला विषय दिले जातात. सुरुवातीच्या काळात बहुतेक शुभेच्छापत्र फ्लोरल अर्थात फुलांची अथवा निसर्गातील छायाचित्र असणारी असायची. आम्हा लेखकांना पाच वाढदिवस, सहा नात्यांचे वाढदिवस, चार मैत्री, पाच प्रेम असे विषय दिले जात. अशावेळी विषयाला अनुरूप आणि चित्र उपलब्ध असल्यास त्यांनाही साजेसा मजकूर लिहायचा आणि तो कंपनीकडे सोपवायचा. या प्रकारात वाईट गोष्ट अशी की आपण मारे एखादी उपमा किंवा विचार किंवा सुभाषित घेऊन शुभेच्छा संदेश लिहिलेला असो, त्यावर काम करणारी व्यक्ती किंवा मालक अमराठी असला किंवा त्याला मजकुराची जाण नसली तर मराठी में बर्थडे में फ्लोरल चलता है असं म्हणून कोणताही मजकूर फुलांच्या खाली छापला जायचा. कॉपी सोपवल्यानंतर, पैसे घेतल्यानंतर आणि नवं काम हाती घेतल्यानंतर तो मजकूर काहीसा विस्मरणात जातो न जातो, तोच आपल्या दुर्दैवाने एखाद्या दुकानात आपणच लिहिलेला मजकूर देखण्या चित्राचं बोट धरून अचानक समोर यायचा.
मजकूर आणि चित्र यांच्यात अजिबात ताळमेळ नसलेलं ते शुभेच्छापत्र केविलवाण्या नजरेने आपल्याकडे पाहताना दिसायचं. इनहाऊस रायटर म्हणून काम करताना मात्र हे टाळता यायचं. अशा प्रकारे काम करण्यातली मला आवडणारी बाब म्हणजे संपूर्ण निर्मितीचा प्रत्येक टप्पा आपल्या नजरेसमोर उलगडत जातो. बरेचदा मजकुराला कोणती चित्र, दृश्य साजेसं ठरेल ते लेखक सुचवत. त्यानुसार कलाकार चित्र आणि सुलेखन करून देत. मग बॅकग्राऊंडसाठी वापरायची डिझाईन्स, रंगसंगती, त्याबाबतची चर्चा आणि आकाराला येणारं ते शुभेच्छापत्र. खरंच खूप छान अनुभव असतो तो. तर असे छान छान अनुभव घेणं सुरू होतं. चित्रकार, सुलेखनकार आणि संगणकावर शुभेच्छापत्राला मूर्त रूप देणारे तज्ज्ञ अशी आमची सर्वांचीच एकमेकांसोबत छान गट्टी आणि भट्टी जमली होती. विश्वचषकाचे सामने सुरू होते. आम्ही सगळेच क्रिकेटप्रेमी. भारत पाकिस्तान सामना सुरू होता. माझ्याकडे तेव्हा वॉकमन होता, प्रवासातला सोबती. दुपारी जेवणाच्या सुट्टीत सामन्याचं समालोचन ऐकलं आणि मी अस्वस्थ झाले.
Oh, he's hit this one, Miles. Great shot. Oh, it's a biggie. Sachin Tendulkar. He's going for a victory.
Tendulkar मस्त खेळत होता.
This is absolutely unbelievable.
जेवणाची वेळ संपली आणि Walkman बंद करून मी जागेवर बसले. कामात लक्ष नव्हतंच लागत. कंपनीचे मालक पंजाबी, साधारण चाळीशीचे, उत्साही. मराठी फारसं कळत नसलं तरी ही मंडळी उत्तम काम करतायत इतकं समजण्याइतके व्यावसायिक नक्कीच होते. त्यामुळे कामात सहसा ढवळाढवळ नसायची. त्यांच्याही एक दोन फेऱ्या झाल्या. माझी अस्वस्थ चुळबुळ सुरूच होती. वाढदिवसाचा मजकूर काहीसा वेगळा कन्सेप्ट असणारा लिहायचा होता, पण मन तर क्रिकेटच्या सामन्यात गुंतलेलं. माझं अस्वस्थ असणं मालकांच्या लक्षात आलं. त्यांनी डोळ्यांनीच आमच्या चित्रकार महाशयांना काय झालं असं विचारलं. उत्तरादाखल ते फक्त हसले. त्यांच्यातली नेत्रपल्लवी मी पाहिली, पण प्रतिक्रिया मात्र नाही दिली. भलत्याच विचारात होते ना. चित्रकार महाशय उठले, माझ्याजवळ आले. अगं, तुझा वॉकमन दे बघू. मी वैतागले. घ्या, स्कोअर ऐका आणि परत द्या, मला नका सांगू. तुकड्या तुकड्यांमध्ये नाही ऐकायचं मला. त्यांनी हसत वॉकमन घेतला. तो चक्क संगणकाच्या स्पीकरला जोडला
That's not out of the question either. Oh, he's high. He's high. It's all the way. It's way over the top into the crowds again. Sachin Tendulkar wants to win this match.
आणि समालोचन सुरू. मला धक्काच बसला, पण तो क्षणभरच टिकला. तेंडुलकरच्या खेळाचं वर्णन ऐकणं जास्त महत्त्वाचं होतं.
What are they going to do? They'll call him line up here. Huge cheer. Then they'll go off to
धक्काबिक्का बाजूला सारून आम्ही सगळे समालोचन ऐकण्यात गुंग झालो.
Paul, on the other hand, will be very keen.
मध्येच कधीतरी मालकांची आणखी एक फेरी.
माझी चुळबुळ थांबलेली आणि रायटिंग पॅडवर काहीतरी लिहित मी समालोचन ऐकण्यात मग्न.
That's it, they've qualified.
सगळ्यांवर एक नजर फिरवत काहीसे हसतच ते त्यांच्या केबिनमध्ये निघून गेले.
No trouble at all. Sachin Tendulkar has taken it to the Australians, and the Indians are through to the finals.
काम करत करत आम्ही सगळ्यांनीच समालोचन ऐकलं.
And these two teams are going to do battle again.
तेंडुलकरचं शतक नाही झालं, पण त्याच्या खेळीमुळे भारतानं तो सामना जिंकला.
And what a battle it's going to be.
माझ्यासह सगळेच हवेत.
And what's more, that's his highest score.
सामना संपला आणि त्याबद्दल चर्चा करत आम्ही पूर्णपणे कामाकडे वळलो.
His highest score in one day internationals.
पाच एक मिनिटांनी चित्रकार महाशय जागेवरून उठले आणि माझ्याकडे आले. माझ्या हातातल्या कागदांमध्ये डोकावून पाहिलं त्यांनी. वाढदिवस म्हणजे आयुष्याच्या क्रीजवर नव्या इनिंगची दिमाखदार सुरुवात. शाब्बास, वाटलंच मला. चालू देत. इतकंच बोलून पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसले. माझं विचारचक्र सुरूच होतं. मजकूर पाठ केलेला असावा इतक्या सहजपणे मनातून कागदावर उतरत होता. लिखाण थांबवलं आणि चित्रकार महाशयांच्या हातात सोपवलं. त्यांच्या तोंडून अरे वाह, मस्त अशी दाद आली आणि आमच्या सुलेखनकर्तीने कागद हाती घेतला. संपूर्ण कॉपी मोठ्याने वाचून दाखवली तिने आणि सगळ्यांनीच उत्स्फूर्त प्रतिक्रिया देत आपापल्या सूचना सुरू केल्या. साधारण पंधरा वीस मिनिटं चर्चा झाली आणि सगळेच पुन्हा कामाला भिडलो. एक जण कॅरेक्टर, एक जण बॅकग्राऊंड, एक जण सुलेखन, एक जण लेआउट आणि मी मजकुरावरून दुसरा हात फिरवू लागले. तो दिवस संपला. दुसरा दिवस सुरू झाला आणि तासाभरात शुभेच्छापत्र आकाराला येऊ लागलं. मालकांनी शिरस्त्याप्रमाणे आमच्याकडे एक फेरी मारली. सुलेखनकर्तीच्या शेजारी उभे राहत त्यांचा प्रश्न, ये बॅट बॉल क्यों बना रही है तू? पुन्हा एकदा पुढाकार घेत आमच्या चित्रकार काकांनी त्यांना शुभेच्छापत्र ऐकवलं आणि त्याच्या रचनेची कल्पना दिली. ते खुश झाले. बढ़िया लिखा है मैडम. अरे आप तो मैच सुनते हुए भी काम के बारे में सोचते हो. बहुत बढ़िया. अब हम ये कॉपी हिंदी में भी बनाएंगे. आपका मराठी कार्ड रेगुलर होगा, लेकिन हिंदी में हम फोर फोल्ड बनाएंगे. आप जरा हिंदी कॉपी भी देख लीजिए. एवढं बोलून त्यांनी फोन उचलला, हिंदी लेखकाला बोलावून घेतलं आणि निघून गेले. आम्ही सगळेच पुन्हा कामात, चर्चेत रंगलो. त्याच दिवशी शुभेच्छापत्र पूर्ण होऊन छपाईला गेलं आणि ताज्या लॉटबरोबर आठवडाभरात मार्केटमध्ये. क्रिकेटचे दिवस होतेच सुरू, त्यामुळे त्याला प्रतिसादही चांगला मिळाला. आम्ही सगळे मात्र तोवर पुढच्या शुभेच्छापत्रांच्या तयारीत गुंग झालो होतो.
श्रोतेहो, पुढचे काही दिवस रोज भेटूया दुपारी तीन नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.